गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावा मैत्रिणींनो. मी इकडं मैत्रिणींनो शेवग्याची शेंग करायली भाजीला. भाजीला काही नव्हतंच, मग शेंग गवा ह्याची शेवग्याची शेंग आणि इकडं टाकले मैत्रिणींनो वरण टाकले छानपैकी. टमाट्याचं वरण केले मैत्रिणींनो आणि थोडी चिंच पण घातली, दोन्ही केलं टाकले. म्हणजे तुम्ही एकदा करून बघा, छान होते. शेवग्याची शेंगाची रेसिपी द्यावं म्हणलं तुम्हाला. अद्रक लसूण अद्रकची पेस्ट टाकली, कोथिंबीर टाकली मध्ये आणि आता टमाटर टाकायचे मैत्रिणींनो आपल्याला. शेवग्याची शेंग मला खूप आवडती मैत्रिणींनो, आमच्या इथं सगळ्यांनाच आवडती. माझ्या आईच्या शेतातल्या शेंगा आहेत ह्या. मस्तपैकी मैत्रिणी शेवग्याची शेंग मैत्रिणी मीठ टाकून उकडून घेऊन पण करते, मला तशी आवडती. मला अशा पद्धतीनं करून बघा, पण छान होती. टमाटा घालायचा, छान शेंग अशी धुवून घ्यायची स्वच्छ, किती छान शेंग आहे, एकदम ताज्या आहेत. सकाळी दिल्यात माझ्या मम्मीनं. माझा मुलगा गेलता तिकडे जिमला, तिकडे गेलता भाच्याला भेटायला. आता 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 जस्ट गोईंग ऑन वरण बरं झालं बघिंग. आता मैत्रिणी आपल्याला मसाले घालायचे त्याच्यात. काळा मसाला, हळद, चिली पावडर, 3 चमचे चिली पावडर, छोटा चमचा, हळद अर्धा चमचा. आणि मैत्रिणी आपल्याला घालायचा आहे काळा मसाला छानपैकी, जो की आमच्या इथं सर्वांनाच फार आवडतो काळा मसाला. चला मैत्रिणी पाणी घेते जवळ मसाला भाजायला. थोडं पाणी टाकून मैत्रिणी मसाला भाजून घ्यायचा. कालची मैत्रिणी आमटी इतकी छान झालती ना, आणखी लईच भारी, सगळ्यांना आवडली. मी नेमकं मी कमी केली ती. कमी केलं ना आमच्या इथं सगळ्यांनाच आवडतंय मैत्रिणी. मी मीठ टाकलं का कसं केलं की बाय टाकलं.
शेवग्याची शेंग बघा, माझ्या पद्धतीने मीठ टाकायचं वरून, हलवून घ्यायची. आता आपल्याला टाकायची पाणी ह्याच्यात, तुम्हाला जितकं पाहिजे. 1 किलो शेंग दिली ती मैत्रिणो. आणि शेंग मैत्रिणो काय भाव आहे आमच्या इकडं बघा, 20 रुपये, 25-20 रुपये पाव आहे. आता मला दोनदा तीनदा भाजी होती ह्याची. घरचा भाजीपाला परवडतंय मैत्रिणो, पण परवडतंय घरी जर केला भाजीपाला तर. आहे का मैत्रिणी शेंग? माझ्या मुलाला मैत्रिणी नाश्त्याला पाहिजे होतं, मग दिलं करून त्याला, पोहे दिले करून. आणि एकाला जेवायचं बसलाय, आंघोळीला गेलाय, आता त्याला जेवायचंय. काही इकडं पोळ्या टाकायच्यात मला, ते तिंबे कुठ संपला मधीच, कुठं भरला, हे कुठं भरलाच म्हणाले, कुठं भरायले. शेंगदाणे मैत्रिणी एकदाच 1 किलो शेंगदाणे भाजून ठेवते आणि वरवर मग कुटून घ्यायचं आपल्याला जसं पाहिजे तसं. आणि वरचे टरफल मी काढत नाही मैत्रिणी, कसं विटॅमिन असते त्याच्यामध्ये. एकदाच 2 किलो शेंगदाणे आणते मैत्रिणी मी आणि 1 किलो भाजून ठेवायचे. आणि आमच्यात कच्चे शेंगदाणे लागतात ना, मग तर कच्चे थोडे ठेवायचे आणि 1 किलो भाजून घेते. मग 1 किलो बरोबर एकदाच वाटून ठेवत नाही मैत्रिणी, थोडं थोडं. आता हे मला ना 4 दिवस जाते. मैत्रिणी पोळ्या करायली आता, ह्यांना जेवायचे, ताट द्यायचे मला आता. घालून घेते.
चला तर मैत्रिणी बघा हे आजचं जेवण, यांचं ताट घेऊन येते मी तिकडं. चला तर मैत्रिणी मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा मैत्रिणी बरं का, जे जे बघते त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या लक्षात राहत नाही का काय की सबस्क्राईब.